वीरच्या म्हस्कोबाच्या नावाने चांग भलं, सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की वीरगावला काशीखंडाचे काळभैरवनाथ सोनारीहून कसे आले, तर कमळाजी नावाच्या धनगराच्या भक्तीसाठी फक्त देव वीरला कसे प्रकट झाले याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि कमेंटमध्ये लिहा श्रीनाथ म्हस्कोबाच्या नावाने चांग भलं, सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काळभैरवनाथ सुरुवातीला काशीला आले म्हणून त्यांना काशीखंडाचे राजा असे म्हणतात. काशीहून काळभैरवनाथ पुन्हा आगडगावला प्रकट झाले आणि आगडगावनंतर सोनारीला काळभैरवनाथ आले. काळभैरवनाथाचं मंदिर सोनारीला भव्यदिव्य असं आहे. सोनारीचं काळभैरवनाथाचं मंदिर जागृत असं देवस्थान म्हणून ओळखलं झालं जातं. भक्ताच्या नवसाला पावणारे आणि भक्ताच्या संकटात हाकेला धावून येणारे असे काळभैरवनाथ भक्तासाठी वीरला कसे आले ते आपण जाणून घेऊया. कमळाजी नावाचा एक धनगर होता. तो सोनारीच्या आसपासच्या गावामध्ये मेंढ्या घेऊन चारण्यासाठी गेलेला होता. धनगर म्हणला की मेंढ्या चारण्यासाठी इकडे तिकडे हे लोक भटकंती करत असतात. धनगरांकडं मेंढ्या, शेळ्या, बकऱ्या, गुरे असतात. असा हा धनगर कमळाजी, त्याची दिवसाची सुरुवात काळभैरवनाथाच्या दर्शन व्हायची. काळभैरवनाथाची अफाट अशी सेवा कमळाजी जे धनगर आहेत ते करत होते आणि काळभैरवनाथावर कमळाजीची अफाट अशी भक्ती होती आणि ते मनापासून त्यांची भक्ती करत असत. दिवसामागून दिवस गेले आणि त्या भागामध्ये दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यामुळं शेळ्या मेंढ्याला खाण्यासाठी चारा तिथे नव्हता. त्यामुळे कमळाजीला तेथून दुसरीकडे त्यांचा लवाजमा जो आहे तो हलवावा लागला. परंतु कमळाजीला भैरवनाथाला सोडून तिथून जावेसे वाटत नव्हते. परंतु पर्याय नसल्यामुळे कमळाजी तेथून मेंढ्या घेऊन आणि आपला सगळा बाडबिछाना घेऊन चाऱ्याच्या शोधात दुसरीकडे जावे लागले. परंतु कमळाजीचं मन तिथं काही लागत नव्हतं. त्यांच्या मनात एकच खंत सतत वाटत होती की माझा देव आता मला दिसणार नाही, माझ्या देवाचं मला दर्शन घेता येणार नाही, देवा मी आता काय करू. त्यांचं शरीर तर तिकडं होतं, परंतु मन मात्र सोनारीकडं धाव घेत होतं. त्यांना काही करावेसे वाटत नव्हते. तेव्हा त्यांनी काळभैरवनाथाला हात जोडले आणि म्हणाले, हे भैरवनाथा, मला तुझ्या भक्तीची ओढ लागलेली आहे, माझं लक्ष इकडं लागत नाही, मी आता एवढ्या लांब बाबा दर्शनाला तुझ्याकडे येऊ शकत नाही. काळभैरवनाथा, माझ्यासाठी काहीतरी तू कर.
कमळाजी आपल्या शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या घेऊन घोडे उड्डाण या ठिकाणी आले. घोडे उड्डाण या ठिकाणी नीरा नदीच्या काठावर ते आपल्या बकऱ्यांना घेऊन, मेंढ्यांना घेऊन राहू लागले. एक दिवस सकाळी कमळाजीनं काळभैरवनाथाला हात जोडले आणि म्हणाले, हे काळभैरवनाथा, मी सोनारीला कसा रे येऊ बाबा, माझं ध्यानीमनी इकडं लागत नाहीये, मी काय करू, मला कळेनासे झाले. तेव्हा भक्ताच्या भक्तीवर प्रसन्न होऊन काळभैरवनाथांनी सापाचं रूप घेतलं आणि सर्परूपामध्ये ते घोडे उद्यान गावाला आले. तिथे आल्यावर त्यांनी कमळाजीला दर्शन दिलं आणि कमळाजीच्या घोंगडीमध्ये देव सापाच्या रूपामध्ये त्यांच्यासोबत राहू लागले. धनगर म्हटलं की जे मेंढ्या असतात त्या मेंढ्यांच्या केसापासून ते घोंगड्या बनवण्याचं काम देखील करतात. अशा ह्या उबदार घोंगडीमध्ये काळभैरवनाथ राहू लागले. त्यानंतर घोडे उड्डाणवरून कमळाजी आपल्या मेंढ्या घेऊन पुढे वीरला गेले. वीरच्या मंदिराच्या मागे तुकाई मातेचा मळा आहे. या तुकाई मातेच्या मळ्यावर मेंढ्या घेऊन कमळाजी धनगर राहू लागले. हे वीर गाव जे आहे ते पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये आहे आणि सासवडपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर हे वीर गाव आहे. अशा वीर गावी कमळाजी तुकाई मळ्यावर आपल्या मेंढ्यांना घेऊन राहू लागले. एक दिवस आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात आलं की कमळाजीचं जी घोंगडी आहे त्या घोंगडीमध्ये एक साप राहतोय. हे गोष्ट आजूबाजूच्या लोकांना कळताच त्यातील दोघं दोन माणसं कमळाजीच्या वडिलांकडे गेले. कमळाजी त्यांच्या वडिलांना एकुलता एक पुत्र होते. कमळाजीच्या वडिलांकडे जाऊन त्यांनी सांगितलं की हे बघ, हे पहा, कमळाजीच्या घोंगडीमध्ये साप राहतोय. तेव्हा कमळाजीच्या वडिलांना खूप चिंता वाटू लागली. कमळाजी जेव्हा रात्री घरी आले तेव्हा त्यांच्या वडिलांनी विचारलं, काय रे कमळाजी, मला असं माहिती झालं आहे की तुझ्या घोंगडीमध्ये साप राहतोय. परंतु कमळाजी काहीही उत्तर न देता त्या वडिलांना दुर्लक्ष करून तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर देखील कमळाजीच्या वडिलांनी विचारले, कारण त्यांना काळजी वाटत होती की जो साप आहे तो त्यांना चावणार तर नाही, सर्पदंश तर करणार नाही आणि त्यामुळे कमळाजीला काही इजा तर होणार नाही ना. परंतु दुसऱ्या दिवशी देखील कमळाजीनं दुर्लक्ष केलं आणि मेंढ्यांना चारण्यासाठी ते घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर तिथं भैरवनाथाला त्यांनी हात जोडले आणि म्हणू लागले, हे देवा, माझ्या वडिलांना तर मी खोटं बोलू शकत नाही आणि मी जर वडिलांना खरं सांगितलं असतं तर असं झालं असतं की मी तुझी चाडी करतोय, त्यामुळं मी काहीच सांगू शकलो नाही. देवा, मी काय करू ते मला कळत नाही आहे आणि मी वडिलांना देखील खोटं बोलू शकत नाही. तेव्हा देव म्हणाले, हे कमळाजी, चिंता नको करू, इथे ह्या शेतामध्ये पडीक शेतामध्ये जे वारूळ आहे त्या वारुळामध्ये तू मला सोडून दे, मी वारुळात राहील, तिथंच तू माझ्या दर्शनासाठी येत जा. तेव्हा कमळाजीने आपल्या आपल्या घोंगडीतून काळभैरवनाथाला बाहेर काढले व त्या वारुळात सोडले. त्यानंतर कमळाजी लो रोज सकाळी उठायचा आणि गाईचे दूध घेऊन वारुळाजवळ जायचा आणि नैवेद्य रूपामध्ये भैरवनाथाला दुधाचा नैवेद्य दाखवून रोज दर्शन घेऊन नंतरच त्यांचा दिवसाची सुरुवात व्हायची आणि नंतर तो मेंढ्या चारण्यासाठी मेंढ्यांना घेऊन जायचा. असे दिवसामागून दिवस गेले. एकदा उन्हाळा आला. उन्हाळ्याचे दिवस होते. उन्हाळ्यामध्ये ते जे शेत होतं ते राऊतांचं होतं. राऊत बंधूंनी ठरवलं की आता हे जे शेत आहे ते शेतामध्ये आपण काही पेरत नाही, पण आता पुढच्या वर्षीपासून ह्या शेताला नांगरून या शेतात काहीतरी आपण पेरूया. त्यामुळं जे पडीक जमीन होती त्या पडीक जमिनीला त्यांनी नांगरायचं ठरवलं. तेव्हाच्या काळात ट्रॅक्टर नसल्यामुळे बारा बैलाचा नांगर राऊत बंधूंनी जो जुंपला आणि त्यावर एक नांगऱ्या आणि नांगराचा फाळ जमिनीत खोलवर घुसावा म्हणून त्यांचाच एक भाचा जो आहे ज्याचं आडनाव जमदाडे, हे सर्व नांगर धरण्यासाठी शेतामध्ये पडीक जमिनीच्या तिथे गेले. ही गोष्ट जेव्हा कमळाजीला कळली तेव्हा कमळाजी धनगर जो आहे तो धावत धावत तिथं आला आणि राऊत बंधूंना विनंती करू लागला की तुम्ही सगळं शेत नांगरा, परंतु हे जे वारूळ आहे ते नांगरू नका, हे वारूळ असंच राहू द्या. परंतु राऊत बंधूचा जो नांगऱ्या होता त्यानं त्यांची काही गोष्ट ऐकली नाही. बारा बैल झुपले, बारा बैलाचा नांगर झुपला, नांगऱ्या नांगर हाणू लागला. नांगरावर जमदाडे नावाचा राऊतांचा जो भाचा होता तो बसलेला होता. नांगरत नांगरत नांगर वारुळाजवळ आला आणि क्षणाचाही विलंब न होता नांगराचा जो फाळ आहे तो वारुळामध्ये घुसला. पाहतो चमत्कार, क्षणार्धातच ते बारा बैलाचे जे होते ते बारा बैल जमिनीवर मरून पडले आणि जो नांगर चालवणारा नांगऱ्या जो होता तो देखील मरून पडला. ही सर्व गोष्ट जमदाडे नावाचा राऊतांचा जो भाचा होता त्यानं पाहिली. तो मात्र जिवंत राहिला होता. हे सर्व पाहून त्याला खूप भीती वाटली आणि तो जोरजोरात ओरडू लागला. ओरडल्याच्या आवाजाने आजूबाजूच्या वीरच्या परिसरातील लोक तिथं जमा झाले. जमा झाल्यानंतर काय झाले काय झाले असे विचारू लागले. तेव्हा जमदाडे नावाचा जो राऊतांचा भाचा आहे त्याने सांगितलं की सकाळी एक धन म्हातारा धनगर आमच्याकडे आला होता आणि त्यांनी सांगितलं की सगळं शेत नांगरा, परंतु हे जे वारूळ आहे तिथं नांगर चालवू नका, परंतु आम्ही ऐकलं नाही. आणि जेव्हा वारुळावर नांगर घातला, नांगर घालताच हे जे बारा बैल ते मरून पडले आणि हा जो नांगर चालवणारा नांगऱ्या आहे ते देखील मरून पडला.
लगेचच तिथून लोक कमळाजी धनगराला आणण्यासाठी गेले. कमळाजी धनगराला लोकांनी तिथं धरून आणले. तिथं कमळाजी धनगर येताच वारुळाची ती अवस्था पाहून कमळाजी ढसा ढसा रडू लागले. त्यांना असं वाटू लागले, हे देवा, हे काय झालं माझ्या हातून पाप, मी तुम्हाला इथं सोडलं, तुम्हाला काही इजा तर नाही ना झाली, तुम्हाला काही दुखापत तर नाही ना झाली, असे म्हणून कमळाजी बाबा जोरजोरात रडू लागले. त्याच क्षणी कमळाजी बाबाच्या अंगामध्ये काळभैरवनाथाचा संचार झाला, म्हणजेच अंगात वारे आले आणि कमळाजी बाबा जोरात ओरडले, अरे बाबांनो, मी साक्षात काळभैरवनाथ आलोय आणि तुमच्या नांगराचा हा फाळ मला लागला, त्यामुळं मी हे बारा बैल आणि ह्या नांगऱ्याला मृत्युमुखी पाडले आहे. मी तुम्हाला कळलो नाही, मी साक्षात काळभैरवनाथ आलोय म्हणून संचार झालेले कमळाजी बाबा बोलू लागले. तेव्हा तेथे आलेल्या सर्व लोकांनी काळभैरवनाथाला हात जोडले आणि क्षमा मागू लागले, हे देवा, आम्हाला क्षमा करा, आमची चूक झाली, आम्हाला माहीत नव्हतं, परंतु खरंच जर तुम्ही काळभैरवनाथ असाल तर या बारा बैलांना आणि या नांगऱ्याला तुम्ही क्षणामध्ये जिवंत केलं तरच खरं तुम्ही काळभैरवनाथ म्हणून आम्ही तुम्हाला मानू, असे तेथील लोक म्हणले. क्षणाचाही विलंब न करता अंगात संचार झालेल्या कमळाजी बाबांनी हातात माती घेतली आणि ती माती जी आहे ती बैलांवर आणि त्या नांगऱ्यावर नांगऱ्यावर फेकली. क्षणार्धात बारा बैल धाडकन उभी राहिली आणि तो नांगरा देखील जिवंत उभा राहिला. हे सर्व तेथील लोकांनी पाहताच लोक जोरात जय जयकार केला. काळभैरवनाथाच्या नावानं चांग भलं, काळभैरवनाथाच्या नावानं चांग भलं. हा सर्व आरडाओरडा बघून कमळनाथाची पाच पोरं पळत पळत तिथं आली. तिथं आल्यानंतर जो नांगर जो आहे वारुळात घुसलेला होता तो नांगर त्या पाच पोरांनी वरती उपसून काढला. वरती उपसून काढताच काय तो चमत्कार झाला, त्या नांगराचा जो फाळ होता त्या नांगराच्या फाळाला साक्षात स्वयंभू काळभैरवनाथाचा तांदळा लागून वर आला. स्वयंभू काळभैरवनाथाची मूर्ती वरती आली. मूर्ती वरती येताच कमळाजी बाबांचा अंगात जो संचार होता काळभैरवनाथाचा, ते वारं बोललं, तुम्हाला जर मला माझी प्रतिष्ठापना जर तुमच्या गावामध्ये करायची असेल तर मला सुरुवातीला माणसाच्या रक्ताने अभिषेक घाला, तेव्हाच मी तुमच्या गावामध्ये राहील आणि त्यासाठी मला पाच कमळं लागतील. पाच कमळं म्हणजे पाच माणसाचे शिर लागतील, अशी काळभैरवनाथांनी मागणी केली. काळभैरवनाथ त्यांची सगळ्यांची परीक्षा बघत होते. क्षणाचाही विलंब न करता ते ज्या पाच पोरांनी बाहेर नांगर ओढून काढला होता ते पाच व्यक्ती बोलू लागले की हे देवा, आम्ही आमचं शिर शिर कापून तुला आम्ही आमच्या रक्ताने अभिषेक घालतो.
परंतु काळभैरवनाथ जोरात बोलले, मला तुमचे शिर नकोयत, मला तुमच्या रक्ताचा अभिषेक चालणार नाही, कारण तुमचं लग्न झालेलं आहे, तुमचे मुळं बाळं आहेत, तुमचा संसार आहे, मला तुमचं शिर चालणार नाही. मला पाच लहान मुलांचं शिरा कापून त्यांच्या रक्ताने तुम्ही मला अभिषेक करा. कमळनाथाची ती पाच पोरं पळत पळत गावात गेली आणि आपल्या स्वतःची पाच मुलं छोटी छोटी घेऊन तिथं आली. तिथं आल्यानंतर त्यातील एक मुलगा जो आहे तो घाबरून पळून गेला. फक्त तिथं चार मुलं राहिली. तेव्हा देव म्हणाले, जे गेलं ते जाऊ द्या, राहिलेल्या चार मुलांच्या रक्ताने मला तुम्ही अभिषेक घाला. त्या चार मुलांचे मुंडके कापली आणि त्या चार मुलाच्या रक्ताने काळभैरवनाथाला रक्ताचा अभिषेक घातला. इकडं रक्ताचा अभिषेक होताच काय तो चमत्कार पहा. चारीची चारी मुलं ज्यांचे मुंडके कापली होती ती चारी मुलं जिवंत उभा राहिली. फक्त जेव दे देव जे आहेत ते भक्ताचं मन बघत होते, भक्ताची परीक्षा बघत होते आणि चारही मुलं परत जिवंत झाली. काळभैरवनाथ प्रसन्न झाले आणि ते ज्यांचे मुंडके कापले होते ते चार मुलं देखील जिवंत झालेले पाहून त्यातल्या लोकांनी परत जय जयकार केला. भैरवनाथाच्या नावाने चांग भलं, भैरवनाथाच्या नावाने चांग भलं. तो दिवस दुसरा तिसरा कोणता दिवस नसून तो जो दिवस आहे तो माघ पौर्णिमेचा दिवस होता आणि त्या दिवशी रविवार होता. त्यामुळं वीरची यात्रा जी आहे ती माघ पौर्णिमेपासून सुरुवात होते आणि याच दिवशी भैरवनाथांना अभिषेक करून त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भैरवनाथ अभिषेक झाल्यानंतर काळभैरवनाथांसाठी कुणी शिंग वाजवलं, कुणी तरवाट्याची फुले आणली, तर कुणी काळभैरवनाथासाठी सावली केली. अशा प्रकारे काळभैरवनाथाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. काळभैरवनाथ हे वीरमध्ये मसनवट्यात प्रकट झाल्यामुळे त्यांना म्हस्कोबा हे नाव पडले व जे बारा बैल मेलेली होती ते त्यांनी जिवंत केल्यामुळं सवाई सर्जा हे देखील नाव त्यांच्या नावापुढे जोडले गेले. त्यामुळं जेव्हा वीरच्या म्हस्कोबाचा आपण जय जयकार करतो तेव्हा असे म्हटले जाते की बोला त्या वीरच्या म्हस्कोबाच्या नावाने चांग भलं, नाथसाहेबाच्या नावाने चांग भलं, सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं. अशा या भोळ्या भाबऱ्या कमळाजी नावाच्या धनगर भक्तासाठी देव सोनारीहून वीरला आले. देव हा फक्त भुक भक्तीचा भुकेला असतो. देवाला आपल्याकडून दुसरी काहीही अपेक्षा नसते. जेव्हा आपण देवाची खऱ्या मनाने मनोभावे भक्ती करतो तेव्हा देव हा आपल्यासाठी कोणत्याही रूपाने आपल्यासमोर प्रकट होऊन आपल्या मदतीला उभा असतो. हे असं जिवंत उदाहरण वीरच्या म्हस्कोबाचं आहे. म्हणून कोणत्याही देवाची भक्ती करत असताना ती मनोभावे करा, करायची म्हणून करू नका. नाहीतर म्हणतात ना, मनी नाही भाव देवा मला पाव, देव आशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
अशा ह्या कमळाजीसाठी देव सोनारीहून वीरला आले आणि ज्या दिवशी देव प्रकट झाले ते म्हणजे माघ पौर्णिमा. आणि वीरच्या म्हस्कोबाची माघ पौर्णिमेपासून यात्रा भरते. ती ही यात्रा पुढे तेरा दिवस चालते. माघ पौर्णिमेच्या दिवशी रात्री पालखी वीरला येते आणि पालखी वीरला आल्यानंतर रात्री दीडच्या सुमारास देवांचा शाही असा विवाह सोहळा होतो. या विवाह सोहळ्यासाठी मानाच्या पाच पालख्या व सासनकाठ्या ह्या ज्या आहे त्या वीर ठिकाणी सर्व पालख्या आणि सासनकाठ्या उपस्थित असतात. या पालख्या आणि जे सासनकाठ्या आहेत इथून पुढं जोपर्यंत देवाची यात्रा असते तेरा दिवस तोपर्यंत वीर या ठिकाणीच मुक्कामी असतात. रोज दुपारी दीड व रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास ह्या पालख्या मंदिरात येतात व रोज या पालख्यांचा दोन वेळेस छबिना मिरवतो. त्यानंतर पंचमीपासून रोज दुपारी व रात्री देवांनी सांगितल्याप्रमाणे देवाची भाकणूक सुरू होते. रोज दुपारी दीड ते दोनच्या सुमारास मंदिरात पालखी आल्यानंतर देवाची भाकणूक होते आणि रोज रात्री देखील नऊ साडेनऊच्या सुमारास देवाची भाकणूक सांगितली जाते. अशी दोन वेळेस पंचमीपासून दशमीपर्यंत देव हे अंगात संचार घेऊन भाकणूक करत असतात. भाकणूक म्हणजे काय, तर हे वर हे वर्ष जे आहे ते कसं जाईल, पीक पाणी कोणतं पिकेल, कुठली रोगराई येईल याबद्दल देव अंगात संचार घेऊन सांगत असतात. त्यानंतर दशमीच्या दिवशी मारामारी होते. मारामारी म्हणजे काय, तर या दिवशी रंगाचं शिंपण केलं जातं. त्यानंतर देवाचा शीन उतरवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी शीन उतरवणे हा उत्सव देखील साजरा केला जातो. अशा प्रकारे ही म्हस्कोबाची यात्रा डोळ्याचे पारणे फेरणारी आणि भव्य दिव्य अशी यात्रा भरते. महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेरील देखील धनगर जमातीचे लोक येथे दर्शनासाठी येत असतात आणि आजूबाजूचे जे लोक आहेत ते देखील इथं दहा दिवस तेरा दिवस मुक्काम करण्यासाठी पाल ठोकून राहत असतात. त्याचबरोबर आपल्या बैलगाड्या घेऊन वीरच्या यात्रेला लोक येत असतात. इथे बैलगाड्याचा खूप मान आहे, कारण बैलाला या ठिकाणी खूप मान दिला जातो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं, नाथसाहेबाच्या नावाने चांग भलं, म्हस्कोबाच्या नावाने चांग भलं.
त्यावर तिथे जमलेले लोक म्हणू लागले, हे देवा, हे काळभैरवनाथा, आम्हाला माफ कर, आम्हाला कळले नाही, आम्हाला क्षमा कर. परंतु तू खरंच काळभैरवनाथ असशील तर या बारा बैलाला आणि त्या नांगराला एका क्षणाच्या आत तू जिवंत करशील.
चला तर मग परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.
एका क्षणाचाही विलंब न होता कमळ.
आला आला जय बाप्पा आला बघा. अलीकडे सरक परी मध्ये.